सुषमा अंधारे पाटण न्यायालयामध्ये हजर. शंभूराजे देसाईंनी केला होता अब्रू नुकसानीचा दावा. पुणे ड्रग्ज प्रकरणी आरोप करणे भोवले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांना पाटण येथील न्यायालयामध्ये हजर राहावे लागले. पुणे येथील ड्रग्ज प्रकरणी सुषमा अंधारे यांनी उत्पादन शुल्क खात्याचे तत्कालीन राज्य उत्पादन शुल्क मंत्री आमदार शंभूराजे देसाई यांच्यावर आरोप केले होते. या प्रकरणी आरोपांच्या अनुषंगाने आमदार शंभूराजे देसाई यांनी सुषमा अंधारे यांच्यावर अब्रू नुकसानीचा भरपाईचा दावा पाटण न्यायालयामध्ये दाखल केला आहे. याबाबतची माहिती अशी की पुण्यातील एका नामांकित हॉटेलमध्ये ड्रग्ज विक्री होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकारावरून राजपूत नावाच्या अधिकाऱ्याला महिन्याला 3 कोटी रुपये मिळतात. तो तत्कालीन राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई यांच्यासाठी काम करतो असा आरोप सुषमा अंधारे यांनी केला होता. या प्रकरणी आमदार देसाई यांनी पाटण दिवाणी आणि फौजदारी न्यायालयामध्ये अब्रू नुकसानीचा दावा दाखल केला होता. या प्रकरणी सुषमा अंधारे न्यायालयामध्ये हजर झाल्या. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा प्रमुख हर्षद कदम, पाटण तालुका प्रमुख सुरेश पाटील हे उपस्थित होते. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना अंधारे यांनी निवडणूक आयोग आणि राज्य सरकारवर टीका केली. अंधारे म्हणाल्या, राज्यामध्ये नुकतेच स्थापन झालेले सरकार जनमतावर नाही तर ईव्हीएम मतावर आलेले आहे आणि या सरकारने मतांची चोरी केली आहे. शिवसेनेच्या वतीने 44 मतदारसंघामध्ये फेरमतमोजणीची मागणी केली आहे. 95 मतदारसंघातील मतांची आकडेवारी पाहता निश्चितपणे 15 ते 20% मतं ही आधीच सेट केलेली दिसत आहेत. त्यावर आम्ही ठाम आहोत. सिनेटच्या निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या. आम्ही 10 पैकी 10 जागा जिंकलो आहोत. पदवीधर मतदारसंघ, शिक्षक मतदारसंघ या निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या. आम्ही तिथेही घवघवीत यश मिळवलं. पाटण मतदारसंघामध्ये सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवाराने जी लढण्याची हिंमत दाखवली ती कौतुकास पात्र आहे. जेव्हा जेव्हा ईव्हीएम मशीनवर निवडणुका झाल्या तेव्हा तेव्हा भाजप विजयी झाले, असे देखील सुषमा अंधारे यांनी सांगितले.
दादा 2 दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतात आणि बरोबर 2 दिवसानंतर आयकर विभागाची त्यांच्यावर कृपादृष्टी होते आणि 1000 कोटीची मालमत्ता त्याची जप्ती संपून जाते आणि ती सही सलामत दादांना सुपूर्द केली जाते. याचा अर्थ काय काढायचा आपण? कदाचित याचा अर्थ आपण एवढाच काढला पाहिजे की लोकशाही बळकट करण्यासाठी सन्माननीय अजितदादांनी जो खडतर प्रवास सुरू केला होता त्या त्यांच्या खडतर लढ्याला यश मिळालेलं आहे. शिक्षक मतदारसंघ, पदवीधर मतदारसंघ या दोनही निवडणुका बॅलेटवर झाल्या आणि आम्ही तिथे अत्यंत घवघवीत यश मिळवलं.
पोस्टल मतामध्ये आम्ही आघाडीवर होतो. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की जेव्हा जेव्हा बॅलेटवरती निवडणुका होतात तेव्हा तेव्हा भाजपा ही बॅकफुटला असते, पण जेव्हा जेव्हा मशीन वापरली जाते तेव्हा तेव्हा भाजपा पुढे असते. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की 2 दिवसापूर्वी महाराष्ट्रात स्थापन झालेलं सरकार हे जनमताच्या आशीर्वादाने नाही, तर ते EVMच्या कृपेने आलेलं सरकार आहे आणि या सरकारने मतांची चोरी केली आहे, हा आमचा स्पष्टपणे आरोप आहे त्यांच्यावर.